मित्र, आपण बघत आहोत या ठिकाणी गिरणीच्या पुलावर आपण सगळे मंडळी उभे आहोत. या ठिकाणी परिस्थिती अशी की सकाळपासून, सकाळी 7 वाजल्यापासून मध्ये सगळे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, आपले पोलीस विभागाचे कर्मचारी आहेत, होमगार्ड आहेत. त्या नवनियुक्त PI Mahesh Sharma साहेब, आपण काय सांगाल की एकंदरीत की आपलं कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न केलेला आहात?
सध्या आपल्याकडे नैसर्गिक आपत्ती झालेली आहे, त्यात काही शंका नाही. आणि हे टीमवर्क आहे, सर्वांनी प्रशासन सर्वांनी टीमवर्क केलं सर्वांनी, तर आपण या गोष्टीला फार चांगल्या प्रकारे तोंड देऊ. आणि मला सर्वांना हेच विनंती आहे की बाबा मौज मजा म्हणून बघू नका, सर्वांनी सहकार्य करा आणि आपण चांगला करू, काय अडचण होत काय अडचण येणार.
आमच्या Bhadgaon तालुक्याची गिरणा माय म्हटलं जातं, एकंदरीत जलवाहिनी आहे साहेब. या गिरणावर जळगाव देखील जिवंत होतं पूर्वीपासून, की हे पूर्ण ज्यावेळेस रोटेशन आपण गिरणीला मागतो त्यावेळेस जळगावला पाणी इथून मिळत होतं. आणि गावातली कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपल्या भडगावचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा साहेब तसेच लांडे साहेब, मॅडम आपण काय सांगाल की एवढ्या रात्री जे Bhadgaon तालुक्यावर खूप मोठं संकट आलं होतं ते देखील आपण व्यवस्थित पंचनाम्याद्वारे आपण व्यवस्थित विस्तारलेलं आहे. आज सगळेच कमीत कमी सगळे आपलं कार्य बघत असताना सर्व शेतकरी आज समाधानी आहेत. तर एवढा मोठा जो आपला पूर जातो या बाबतीत आपण काय सांगणार?
सर्वांना माझा नमस्कार. मी सर्वप्रथम हे सांगू इच्छिते की आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्याचप्रमाणे गिरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याने नदीमध्ये विसर्ग पाण्याचा सुरू झालेला आहे. सध्या 80,000 क्युसेक इतका विसर्ग झालेला आहे आणि तो पुढच्या 2-4 तासामध्ये अजून वाढणार देखील आहे. आपल्या तालुक्यातील सावदे, वाघ, वडजी अशा काही नदीकाठच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण लोकांना तिथून स्थलांतरित केलं. तिथल्या स्थानिक प्रशासनाने, त्याचप्रमाणे गावातल्या काही नागरिकांनी यांच्या मदतीने त्यांच्या निवाऱ्याची आणि भोजनाची देखील आपण
वाढलं सर पाणी, सर पाणी वाढलं तिकडं, पाणी वाढलं सर तिकडं,
भोजनाची देखील सुविधा केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रशासनाच्या वतीने मी सर्वांना विनंती करू इच्छिते की कोणत्याही प्रकारे अनुचित घटना घडणार नाही याबाबत आपण देखील सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे.
पाणी वाढलं म्हणून पळालं ते सर.
आज रात्री देखील पाणी पातळीत वाढ होण्याची आवश्यक मोठ्या प्रमाणावरती संभाव्यता आहे आणि अतिवृष्टीची देखील संभावना आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघू शकता आज हा पूल जो बंद झाला होता पण तरी देखील जवळपास एक 300 ते 400 लोक इथे जमलेले आहेत. तर माझी सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे की तालुक्यातील जवळपास 4 ते 5 पुलांवरून पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. आपण फक्त पाणी बघण्याच्या दृष्टीने कोणत्याही ठिकाणी म्हणजे बाहेर पडू नये आणि प्रशासनास कृपया सहकार्य करावे. आम्ही सर्वजण अलर्ट मोडवर आहोत. सर्व यंत्रणा, सर्व विभाग हे पूर्णपणे सतर्क आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील आपल्या जबाबदारीने वागावे आणि कृपया आम्हाला सहकार्य करावे. Thank you.
मित्र, Bhadgaon शहराचा चार्ज घेतल्यानंतर ज्यांनी आपल्या शहराचा सगळा चेहरा मोहराच बदलवला ते कर्तव्यदक्ष अधिकारी म्हटले जातात की रवींद्र लांडे साहेब. लांडे साहेब, आपलं एकंदरीत ज्या हिमतीने इथे पोलीस प्रशासन लढतंय त्याच हिमतीने आपल्या नगरपालिकेचे सर्व टीम इथे तिकडनं आव्हान करतायत वगैरे. या ठिकाणी विद्यमान आमदार किशोर आप्पा पाटील देखील तिकडे अडकलेले होते. तर त्या सगळ्यांना व्यवस्थित नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मार्ग काढून दिलेला आहे. तर आपण काय सांगाल की आपण काय जनतेला आवाहन करणार की या संदर्भात?
निश्चितच आपण बघतोय की मागच्या 8 दिवसापासून Bhadgaon शहरामध्येच नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. 22 तारखेला आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर पाणी पण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी काही दुकाने असतील, काही रहिवासी घरे असतील या ठिकाणी गेलेलं होतं.
बरोबर.
आपण तात्काळ त्याच्यासाठी शर्तीचे प्रयत्न करून ते पाणी निचरा केला. त्याचबरोबर मॅडम असतील, मॅडम PI साहेब असतील, या सर्वांच्या सहकार्याने पंचनामे वगैरे पूर्ण केलेले आहे. परंतु आज धरणाचं जे कॅचमेंट एरिया आहे वरच्या साईडला, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि जवळपास 80 ते 90 हजारचा क्युसेकचा विसर्ग आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जे आत्ताच दुपारी पाटबंधाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्हिजिट केली होती, त्यांनी आपल्याला सांगितले होते की 11 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावर पुलावूनही पाणी जाण्याची शक्यता आहे.
बरोबर.
याच या अनुषंगाने तहसीलदार मॅडम असतील, PI साहेब असतील, आमची सर्व टीम असेल, सर्व ऑफिसेसचे सर्व कर्मचारी या ठिकाणी जे नागरिक पाणी पाहण्यासाठी येत आहेत त्यांच्या म्हणजे कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये.
बरोबर.
ज्या काही पाचोरा असतील किंवा इतर ठिकाणी ज्या घटना झाल्या, काही व्यक्ती वाहून गेल्याचे पण शक्यता काही ठिकाणी झाल्या, तर त्या प्रकारचा काही प्रसंग होऊ नये म्हणून आपली सर्व टीम, सर्व अधिकारी या ठिकाणी काम करतायत.
बरोबर. बरोबर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.